तर गुड मॉर्निंग भावांनो आणि माझ्या बहिणीनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि विषय कसा आहे, उपीट करायचं होतं. काल तुम्हाला सांगितलेलं, आपण रवा बिवा भाजून ठेवलेला, उपीटच तयार लागले. ऐसे बाहेर आवरल्यात, त्यामुळे मी माझे माझे <clears throat> माझे माझे कामं आवरले. तर मस्तपैकी पहिला कांदा कापून घेणार आहे मी. तुम्हाला दिसतोय का नाही मला माहीत नाही, पण तेवढं सांभाळून घ्या. का माहिती आहे काय, का का ते सांगायची गरज नाही आता, त्यामुळे घ्या सांभाळून. कांदा कापायचं म्हटलं की नाही अंगावर काटा येते. अंगावर काटा येते म्हणण्यापेक्षा डोळ्यातनं पाणी येते. असं कांदा कापा लागते, नाहीतर मग कांदा असल्याशिवाय उपीट चांगला लागत नाही. मी हे कसं आहे, इकडं इकडं गेलं की नाही सगळं अंधारच पडते, काय करायचा मार्ग नाही. आणि ट्राय करायला पहिल्यांदा, त्यामुळं काय कमी जास्त झालं तर भावानं तेवढं सांभाळून घ्या. आणि बहिणींचं नाव घ्यायचं विसरते, त्यामुळे बहिणीनं तुम्ही पण समजून घ्या. कारण कसं आहे ते भावानं भावानं तोंडात बसते, त्यामुळे ती सारखं तोंडात असते आपल्या, तेवढं सांभाळून घ्या भावानं तुमच्या. तर पहिला मी जिरं मोहरी टाकू का कांदा टाकू का? कांदा म्हटलं की नाही दोस्त, किती घालायचं गं ते रवा?
जरा घाल, लई घालू नाही.
जरा म्हणजे अरे अरे कांदा कांदा कांद्याचा बोचा तापला एकदमच. कांदा करापला पाक.
झालं.
हा जाळ लागत नाही ना कढई?
झालं. नाही. गॅस कमी कर की.
बंद करू?
कमी कर, कमी कर, बंद कर, बंद करून पाणी.
मग पाणी उकळून देऊ का आता? ऊ. डर का माहोल है भाई, डर का.
लई झालं नाही.
तर भावानो, तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या भावाने चॅलेंज घेतलं 365 दिवस कंटिन्यू ब्लॉगिंग करायचं आणि आजचा आपला तिसरा दिवस आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही अजिबात. तर बघू शकता भावानं, आपलं उपीट तयार झालेलं आहे, इथे शिजत ठेवले मी. आणि <clears throat> जरा आणि सरकार दाखवतो तुम्हाला काय करायला. हा बघा, अजून दादा घासल्यात, त्यामुळं मी तवर नाश्ता करायला तो, कारण हिचे तोंड यायला अर्धा तास लागतोय आणि हिचंही करते, मी करतो म्हणले करून देत नाही, त्यामुळे जरा तेवढं सांभाळून घ्या. तर होऊन दे हिचं आवरून दे निवांत. भांडी धुवून मी येतो येतो भांडी धुवून येतो, नाश्ता देतो आणि मग जातो भांडी धुवायला, कारण बाहेर पण जायचं जरा काम आहे काय, त्यामुळे आवरतो. बघूया पुढे काय करायचं आपण.
गॅसवर पाणी ठेवले आंघोळीला. मला आंघोळ करायची अजून म्हणताना पाणी ठेवले आणि भांडी इथं आणून ठेवल्यात बघा. चारच भांडे तेवढे धुणार आहे. नाश्ता झाला तयार माझा. नाश्ता पहिला तयार करलाय पण मम्मी तोवर तोंड धुवून होते. मम्मीला नाश्ता दिला की नाही मी रिकाम झालो, पुढची कामं करायला, कारण मला आंघोळ करायची अजून. त्यामुळं हा हा गरम गरम झालेलं आहे, गरम गरम.
मला पुसायला नाही
आलं आलं थांब, लगेच लगेच आठवण करते माझी, लगेच एका मिनिटात. गरमागरम उपीट तयार झालेलं आहे आपलं भाऊ. हा मस्त वास यायला लागलाय. काय म्हणाल तीस?
पुसायला काय दिलं नाही.
इथे ठेवतो, पुसायला टावेल देतो, थांब तुला टावेल राहायला द्यायचं आहे आपल्याला. हे घे. आणि थोड्या वेळाने सांगतो तुम्हाला. मम्मी अजून तोंड पुसायला. हा बघा माझा नाश्ता इथं आणून ठेवलाय मी. ते तोंड पुसते तोवर मी भांडी धुवून येतो आणि तुम्हाला रिझल्ट सांगतो आमच्या कसा झालाय नाश्त्याचा. मी भांडी धुत बसलेलो मम्मीला नाश्ता देऊन काय, आणि काय झालं माहिती आहे काय, मी आत गेलोय भांडी धुत बसलोय आणि तेवढ्यात मम्मीला हाक मारले मला, उपीटमध्ये मीठ घातलेस का नाही म्हणून. तर मी मीठ घातलोच नाही, तुम्ही पण बघितलं मगाशी, माझ्या पण लक्षात नाही मीठ घालायचं, मी घातलोच नाही मीठ, तुम्ही बघितलंच असेल मगाशी, लक्षातच राहील नाही ते मीठ घालायचं. मग आता आणून दिले आईसाहेब बघा आमचे मीठ घातले, अजून घाल म्हणते.
काय नाही त्याला कालवा ना.
हा इकडं मी घालून देतो.
काय देऊ? तुला कसं वाटतंय?
हे कसं झाले? मी केले मला चांगलंच वाटणार का तुला?
हो तुझे चांगलं झालं.
खरं सांग, खोटं खोटं सांगू नको, खरं खरं सांग.
चांगलं झालं.
फायनली भावानं आपली कामं सगळे आजचे आवरलेले आहेत. आणि जर व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल लाईक करा, शेअर करा, जातात तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळी कामं मी आवरल्यात, म्हणजे सगळी धुणं काय नव्हतं आज, भांडी वगैरे सगळं. आता आंघोळ केली जस्ट. आणि आज बघा चकचकीत ऊन पडले बाहेर, तिथं कापड वाळत घातलेलं मी, तर ही सगळी काल आणून ठेवलेली पाऊस होता म्हणताना. आता तिथं टावेल बिवेल सगळं बाहेरून वाळत घातल्यात. आमच्या आईसाहेब बघा, मोबाईल असं कर, अरे वर बघ की, हाय म्हण, हाय म्हण की, गुड मॉर्निंग म्हण,
हाय, Good morning.
good morning. चला आपले गुड मॉर्निंग झालेले आहे मित्रांनो. तर व्हिडिओ दुपारपर्यंत तुम्हाला बघायला मिळेलच. आणि भावांनो शेवट सांगतो, प्रत्येक वेळेला मी सांगतो महत्त्वाची गोष्ट, टेन्शन कुठल्या सुद्धा गोष्टीचे घेऊ नका. हसत जगा, समाधानी राहावा, कायम सुखात राहावा. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त आयुष्य जगायला शिका. संपला विषय. भेटूया भावांनो लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.